नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत रोचक प्रश्न घेऊन आलो आहोत. बाईकमध्ये पेट्रोल इंजिनच का असतं, डिझेल का नाही? आणि हे ऐकून तुमच्या मनात कुतूहल निर्माण झालं असेल. डिझेल इंजिन त्याच्या उच्च कार्यक्षमता, कमी कार्बन उत्सर्जन आणि उच्च स्टार्टसाठी ओळखले जाते. कोणत्याही इंजिनसाठी ही मोठी उपयुक्त गोष्ट असते, पण इतकी क्षमता असून देखील मोटरसायकलमध्ये डिझेल इंजिन कधीही का वापरले जात नाही? बहुतेकदा बाईकमध्ये पेट्रोल, गॅसोलीन आणि इलेक्ट्रिक इंजिन वापरले जाते. मग यामागे नेमके कोणते खास कारण आहे, ते नेमके कोणते? चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला माहित आहे की कार, ट्रक आणि बस सारख्या मोठ्या वाहनांमध्ये डिझेल इंजिन वापरलं जातं, तर बाईकमध्ये मात्र पेट्रोल इंजिनच असतं. यामागे अनेक तांत्रिक आणि व्यावहारिक कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे डिझेल इंजिनचा वजन आणि आकार मोठा असतो. डिझेल इंजिनमध्ये कॉम्प्रेशन रेशो जास्त असतो आणि त्यामुळे त्याला अधिक मजबूत आणि जाड धातूंची आवश्यकता असते. यामुळे इंजिनचं वजन वाढतं आणि त्या तुलनेत पेट्रोल इंजिन हलके असतात आणि त्यांची रचना कॉम्पॅक्ट असते, जी बाईकच्या फ्रेममध्ये सहज बसते. दुसरं कारण म्हणजे डिझेल इंजिनचं कंपन आणि आवाज. डिझेल इंजिन चालू असताना जे कंपन आणि आवाज निर्माण होतो, त्यामुळे बाईक चालवताना अस्वस्थता निर्माण होऊ शकते. पेट्रोल इंजिन जास्त स्मूथ आणि शांत असतात, त्यामुळे रायडिंग एक्सपिरियन्स आनंददायी राहतो. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे डिझेल इंजिनची कार्यक्षमता कमी असते. डिझेल इंजिनचा आरपीएम म्हणजे रिव्होल्युशन पर मिनिट कमी असतं, ज्यामुळे बाईकला आवश्यक असलेली जलद गती मिळवणं कठीण होतं. पेट्रोल इंजिन उच्च आरपीएम देऊ शकतात, ज्यामुळे बाईकला आवश्यक असलेली गती लवकर मिळते. आणि चौथं कारण म्हणजे डिझेल इंजिनचं देखभाल खर्च. डिझेल इंजिनची देखभाल अधिक खर्चिक असते आणि क्लिष्ट असते. बाईकसाठी हे योग्य नाही. त्यातील टर्बो चार्जेस आणि इंजेक्शन सिस्टीम पेट्रोलपेक्षा जटिल असतात, त्यामुळे छोट्या बाईक्सवर हा खर्च परवडणारा नाही. आणि पाचवं महत्वाचं कारण म्हणजे डिझेल इंजिनचं थंड वातावरणात कार्यक्षमता कमी असते. थंड हवामानात डिझेल इंजिन सुरू करणे अतिशय कठीण असते, कारण त्याला गरम करण्यासाठी अतिरिक्त साधनांची आवश्यकता असते. त्या तुलनेत पेट्रोल इंजिन सहज सुरू होतं. शेवटचं आणि महत्वाचं कारण म्हणजे डिझेल इंजिनाचा पर्यावरणावर होणारा परिणाम. डिझेल इंजिनातून निघणारे धूर आणि सूक्ष्म कण आरोग्यासाठी हानिकारक असतात. पेट्रोल इंजिन तुलनेने स्वच्छ असतं. या सर्व कारणांमुळे बाईकसाठी पेट्रोल इंजिनच अधिक योग्य आणि व्यावहारिक मानलं जातं. पण काही कंपन्यांनी डिझेल बाईकचा देखील प्रयत्न केला होता. रॉयल एनफिल्डने एकोणीसशे नव्वदच्या दशकात ट्युलिप नावाची डिझेल बाईक आणली होती. तिचं इंजिन जड होतं, आवाज खूप होता आणि किंमत देखील जास्त होती, त्यामुळे ती जास्त लोकप्रिय झाली नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.